महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू व भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता या चॅनलमधून दिलेली माहिती ही शेतकरी वर्गाला प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीनं हा वर्ग आहे शेतकरी वर्गाचा, असं शेतकऱ्यांनी मानावं. त्यामुळे त्यांच्या ज्ञानात सदैव भर पडत जाईल. आता आपण हवामान अंदाजाबद्दल थोडक्यात बोलूया, पण जिल्हावार हवामान अंदाज द्या असं मला कळवलं असल्यामुळं मी ते आता जिल्हावार हवामान अंदाज देण्याचा प्रयत्न करत आहे. आज बुधवार दिनांक 30 जुलै ते शनिवार दिनांक 2 ऑगस्ट या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज व कृषी सल्ला देत आहे. आज बुधवारी व उद्या गुरुवारी महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर 1002 ते 1004 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब राहील. त्यानुसार हलक्या पावसाची शक्यता राहील. 1 ऑगस्ट शुक्रवार व 2 ऑगस्ट शनिवार या दिवशी महाराष्ट्रातील हवेच्या दाबात वाढ होऊन ते उत्तरेकडील भागावर 1004 व दक्षिणेकडील भागावर 1006 हेक्टोपास्कल इतके वाढताच पावसाचे प्रमाण कमी होईल आणि पावसात उघडीप जाणवेल. त्यानुसार या 4 दिवसात कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात 11 ते 22 मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात 18 ते 35 मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात 10 ते 35 मिलीमीटर, ठाणे जिल्ह्यात 15 ते 34 मिलीमीटर, पालघर जिल्ह्यात 10 ते 25 मिलीमीटर दररोज मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात 10 ते 20 मिलीमीटर मध्यम स्वरूपात, तर धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात प्रतिदिनी 2 ते 12 मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात प्रतिदिनी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2 ते 10 मिलीमीटर या 4 दिवसात हलक्या पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यात 1 ते 12 मिलीमीटर दररोज पावसाची शक्यता आहे. आता यातला जो 12 मिलीमीटर आहे तो आज आणि उद्याची शक्यता आहे, नंतर 1च मिलीमीटर शक्यता आहे. तसेच मध्यम विदर्भातील यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात 1 ते 10 मिलीमीटर दररोज पावसाची शक्यता आहे. आता याशिवाय पूर्व विदर्भातील चंद्रपूर, भंडारा व गोंदिया जिल्ह्यात आज 65 मिलीमीटर, तसेच गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा व गोंदिया जिल्ह्यात उद्या आणि परवा आणि इतर जिल्ह्यांमध्ये आजपासून 3 ते 10 मिलीमीटर दररोज पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा व पुणे जिल्ह्यात आज व उद्या 18 ते 20 मिलीमीटर, तर सांगली, त्याचप्रमाणे सोलापूर व अहिल्यानगर जिल्ह्यात व कोल्हापूर परवापासून कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्यात 4 ते 5 मिलीमीटर दररोज पावसाची शक्यता आहे. हा अंदाज भारत हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, बीड व सांगली जिल्ह्यात वाऱ्याचा ताशी वेग वाढण्याची शक्यता या 4 दिवसात आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात बोलूया.
एकूणच कोकणातील भात खाचरात 2.5 सेंटीमीटर पाणी पातळी ठेवावी. जास्तीचं पाणी खाचरातून निचरा होईल अशी व्यवस्था करावी. आज व उद्या पावसाचे प्रमाण अधिक राहील, मात्र शुक्रवारी व शनिवारी ते कमी असेल. तेव्हा जमिनीत वापसा येताच आंतरमशागतीची कामे कोळपणी व खुरपणी करून तण नियंत्रण करावे. ज्वारी व बाजरी ही पिकं 3 आठवड्याची होताच युरियाचा दुसरा हप्ता, नत्राचा दुसरा हप्ता द्यावा. जनावरांना लंपी रोग होऊ नये म्हणून लस टोचून घ्यावी. हा झाला कृषी सल्ला. आता आपण याचबरोबर कृषी सल्ल्याव्यतिरिक्त काही गोष्टी अशा आहेत की काही भागामध्ये या जिल्ह्यामध्ये या 23 तारखेपर्यंत 1 जून ते 23 जुलै या दरम्यान पाऊस कमी झालेला आहे. त्यात जिल्हे आहेत नाशिक, धुळे, नंदुरबार, बीड, सांगली या जिल्ह्यात वाऱ्याचा वेग वाढेलच, पण त्याशिवाय ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी झाला आहे ते जिल्हे असे आहेत: सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी, बीड, त्याचप्रमाणे अमरावती या 11 जिल्ह्यात सरासरीपेक्षा 23 जुलैपर्यंतचा जर पाऊस काढला तर पाऊस कमी झाला आहे. पण तरी त्यांनी जास्ती बाळगू नये, पुढं पाऊस होणार आहे त्याची माहिती मी तुम्हाला पुढच्या शेतकरी प्रश्नांच्या उत्तरामध्ये देतोच. आता राहुरी शेतकरी प्रश्नांचे उत्तर घेऊया. राहुरी पूर्व भाग, मंगळवेढा, सोलापूर, लातूर, जालना, पुणे पूर्व भाग, पैठण, परभणी, पालम, संभाजीनगर, बीड, माजलगाव, नांदुरा, भडगाव, जिल्हा जळगाव, शिरूर, कासार, धुळे, मालेगाव येथे केव्हा चांगला पाऊस होईल अशी विचारणा केली आहे. आता या सर्व भागात ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात चांगले पाऊस अपेक्षित आहेत आणि ते होतीलच एकूणच. त्याचं कारण असं की 84 तालुक्यांचा मी गेल्या 30 वर्षाचा आकडेवारीचा हवामानाचा डेटावरती अभ्यास केला आहे आणि मला असं दिसून आलं की दुष्काळी तालुक्यांची संख्या महाराष्ट्रात वाढती आहे. 1972ला 84 तालुके होते. पुढं 2018, 12, 15मध्ये तर ती संख्या 134 तालुक्यांच्यापर्यंत गेली. त्यामुळं आता जिथं पाऊस झालेला नाही आहे किंवा कमी झालेला आहे तिथं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाची शक्यता आहे. आणि माझ्या अभ्यासात असं दिसून आलं आहे की साधारणपणे 10 एक पाऊस, 9 ते 10 पाऊस जोराचे होतात या भागामध्ये आणि पाण्याचा प्रश्न मिटेल असं माझ्या अभ्यासातलं मी सांगतो आहे. हा अंदाज नाही, त्याच्यावर आधारित अंदाज आहे की अभ्यासावरती आधारित अंदाज आहे. आता काही एका शेतकऱ्यांनी कळवलं मला मिलीमीटरमधला आम्हाला पाऊस कळत नाही वगैरे. आता मी तुम्हाला हेक्टापास्कलमध्ये बरेच दिवस हवेची दाब सांगतो आहे, आता मिलीमीटरमध्ये पण सांगतो आणि हलका पाऊस, मध्यम पाऊस, अति जोरदार पाऊस हे पण सांगत असतो. त्याच्याबरोबर पाऊस सांगतानाच, मिलीमीटरमधला पाऊस सांगतानाच हे सांगतो. आता तुम्हीसुद्धा अभ्यास करा असं अशिक्षित राहू नका, सुशिक्षित व्हा, शहाणे व्हा. कुणी तुम्हाला शहाणं बनवणार नाही, हा शेतकरी वर्ग आहे असं समजून ह्या यूट्यूबमधले हे कार्यक्रम पुन्हा पुन्हा पहा, तुम्हाला सगळं समजेल. शेतकऱ्यांचे अभिप्राय यामध्ये मला माझे अंदाज बरोबर असतात, त्यांची शेतकऱ्यांना मदत होते. मी मार्गदर्शन सदैव असेच चालू ठेवावे. मला शेतकरी बंधूंनी त्याबद्दल धन्यवाद दिलेत. मी सर्वांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.